Hello dear friends, आज आपण एका अशा विषयावर संवाद साधणार आहोत जो अनेक घरांमध्ये अजूनही दुर्लक्षित राहतो, पण काळाची गरज आहे की विषयावर खुलेपणे बोलणं, समजुतीने बोलणं. हा विषय आहे L G B T Q plus मुलांना त्यांचेच पालक कसे समजून घेऊ शकतात, त्यांना कसे स्वीकारू शकतात आणि त्यांचे आयुष्य अधिक सुरक्षित, सन्मानपूर्वक आणि प्रेमळ कसं बनवू शकतात. समाजात अनेक पातळ्यांवर बदल होत आहेत, पण घरामधील स्वीकार, संवाद आणि समजूत या गोष्टी अजूनही मागे पडलेल्या आहेत. म्हणूनच आज आपण डॉक्टर उमेश मुंदडा यांच्या मार्गदर्शनातून पालकांसाठी आवश्यक असलेले हे विचारमंथन करणार आहोत. डॉक्टर उमेश मुंदडा हे गेली चार दशके आज अ क्लिनिकल Sexologist म्हणून कार्यरत आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून ते आशाकिरण सेक्स क्लिनिकच्या माध्यमातून महाराष्ट्रातील हजारो रुग्णांना वैद्यकीय आणि मानसिक मदत करत आहे. मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर सारख्या शहरांमध्ये त्यांचे क्लिनिक असून मुख्य शाखा संभाजीनगरमध्ये आहे. सोमवार ते शुक्रवार ते संभाजीनगरमध्ये आणि मुंबई, पुणेला शनिवारी, रविवारी असतात. L G B T Q plus समुदायाशी प्रत्यक्ष संवाद साधताना त्यांनी बरेचदा पालकांच्या चिंता, भीती, गैरसमज आणि भावनिक संघर्षाचा अनुभव घेतला आहे. डॉक्टर मुंदडा सांगतात की जेव्हा एखादं मूल आपली समलैंगिकता, ट्रान्सजेंडर ओळख किंवा नॉन बायनरी असलेली लिंग भावना पालकांपुढे व्यक्त करतात, तेव्हा सुरुवातीला त्यांना आश्चर्य, गोंधळ आणि भीती वाटणं पूर्णतः नैसर्गिक आहे, कारण बहुतांश पालक अशा गोष्टींसाठी मानसिकदृष्ट्या तयार नसतात. मात्र ही सुरुवात जरा कठीण जरी असली तरी पुढचा प्रवास समजुतीचा, स्वीकाराचा आणि प्रेमाचा असायला हवा. मुलांचा लैंगिक कल किंवा लिंग ओळखणं ही त्यांच्या मूलगामी स्वभावाचा भाग असते. ती ना त्यांनी निवडलेली असते, ना कुठल्या संगतीमुळे किंवा संस्कारामुळे निर्माण झालेली असते. त्यामुळे त्यांना बदलण्याचा, ठीक करण्याचा किंवा उपचार करून सावरण्याचा प्रयत्न करणं वैद्यकीय दृष्ट्या चुकीचं आहे आणि भावनिक दृष्ट्याही त्यांच्यावर अन्याय करणं आहे. बऱ्याचदा पालक असा समाज करून घेतात की एक टप्प्या टप्प्याचे फेजेस आहेत किंवा चुकीच्या वर्तवणुकीचे परिणाम आहे. मग डॉक्टर मुंदडा स्पष्ट करतात की काही फेज नाही, ही कोणतीही आजारपणाची स्थिती नाही, तर ती त्या व्यक्तीची नैसर्गिक आणि शाश्वत लैंगिक ओळख आहे. या मुलांनी काही चुकीचं केलेलं नसतं, तर ते फक्त त्यांच्या अंतर्मनाशी प्रामाणिक राहतात. म्हणूनच पालकांनी त्यांच्या भावनांना आणि सत्याला ऐकून घेणं, त्यांचा आदर करणं आणि त्यांना एक सुरक्षित, प्रेमळ जागा देणं ही प्राथमिक जबाबदारी आहे. त्या मुलांना व्यक्त झाल्यावर त्यांना सतावणं, दोष देणं, नकार करणं किंवा लोक काय म्हणतील या भीतीतून त्यांच्या आयुष्यावर बंधन घालणं त्यांच्या मानसिक आरोग्यावर मोठा परिणाम करू शकतं. डॉक्टर मुंदडा सांगतात की अशी मुलं अनेकदा समाजात आधीच उपहास आणि अवहेलना सहन करत असतात. शाळा, कॉलेज, नोकरीच्या ठिकाणी त्यांचे जोक केले जातात, त्यांना वेगळं वागवलं जातं आणि घरामधूनही त्यांना नकारच मिळाला तर ते पूर्णपणे एकटे मरतात.
त्यामुळे डिप्रेशन, आत्महत्येचे विचार, व्यसन किंवा सामाजिक एकटेपणा यांचा धोका प्रचंड वाढतो. हे संकट त्यांच्या लैंगिकतेमुळे नाही, तर त्यांच्या भोवतालच्या लोकांनी दिलेल्या वागणुकीमुळे निर्माण झालेले असते. म्हणूनच पालकांनी त्यांच्या मुलांना समजून घेण्यासाठी काही मूलभूत पण अत्यावश्यक गोष्टी लक्षात घ्यायला हव्या. पहिलं म्हणजे मुलांच्या भावनांना ऐकून घेणं, त्यांना आपलं म्हणणं शांतपणे न जज करता व्यक्त करू देणं. दुसरं म्हणजे ही गोष्ट कुणालाही चूक नाही हे स्वीकारणं. ना त्या मुलांची चूक आहे, ना त्या पालकांची चूक आहे, ना त्यांची ही निवड आहे, ही नैसर्गिक रचना आहे. आणि तिसरं महत्वाचं पाऊल म्हणजे योग्य व्यावसायिकाचं मार्गदर्शन घेणं. बऱ्याच वेळा पालकांना या विषयाची माहिती नसते, अनेक प्रश्न असतात, गोंधळ असतो आणि म्हणून डॉक्टर मुंदडा यांच्या मते अशा वेळी L G B T Q plus awareness counselling फायद्याचं ठरतं. हे सत्र पालकांना सायंटिफिक माहिती देतं, त्यांचे गैरसमज दूर करतं आणि घरामध्ये प्रेमाचं, समावेशकतेचं वातावरण निर्माण करण्यास मदत करतं. हे लक्षात ठेवा की आपल्या मुलांनी आपल्यावर विश्वास ठेवून आपली खरी ओळख सांगितली आहे, तर त्या विश्वासाचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. प्रेम, सन्मान आणि आत्मसन्मान हे कोणत्याही व्यक्तीचे मूलभूत हक्क आहे, मग त्यांची लैंगिकता किंवा लिंग ओळख काहीही असो. डॉक्टर मुंदडा यांचे आशाकिरण सेक्स क्लिनिक अशा अनेक मुलांना आणि त्यांच्या पालकांना समुपदेशनाची, मानसिक आधाराची आणि योग्य मेहनतीची माहितीची सेवा देत असतं. इथे बदल करण्याचा आग्रह नसतो, तर समजून घेण्याचा आणि स्वीकारण्याचा आग्रह असतो. तर मित्रांनो, ही वेळ आहे आपल्या विचारांची आणि दृष्टिकोनाची दुरुस्ती करण्याची. जर तुम्हाला वाटतं की हा व्हिडिओ कोणाचं तरी आयुष्य सोपं करू शकतं, तर व्हिडिओला नक्की शेअर करा, तुमचं मत कमेंटमध्ये नोंदवा आणि अशाच वैद्यकीय व सामाजिक दृष्टिकोनातून महत्त्वाच्या विषयांवर आपला चॅनल व्हिडिओ बनवतच असतो. सो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.